नमस्कार. इतिहास व नागरिकशास्त्र इयत्ता सहावी, पाठ अकरावा, प्राचीन भारत आणि जग या पाठाचा आज आपण स्वाध्याय पाहतोय. चला तर मग सुरुवात करूया. प्रश्न पहिला, ओळखा पाहू. आकडा एक, रोमन बनावटीच्या वस्तू सापडलेली ठिकाणे. उत्तर, महाराष्ट्रातील कोल्हापूर, तमिळनाडूमधील अरिकामेडू. आकडा दोन, कुशाण काळात भारतामध्ये एका नव्या कलाशैलीचा उदय झाला, ती शैली. उत्तर, गांधार कलाशैली. आकडा तीन, महावंश आणि दीपवंश या ग्रंथांची भाषा. उत्तर, पाली भाषा. आकडा चार, प्राचीन कालखंडात बौद्ध धर्माचा प्रसार झालेले देश. उत्तर, म्यानमार, थायलंड, इंडोनेशिया. पुढील प्रश्न, विचार करा आणि लिहा. आग्नेय आशियावर भारतीय संस्कृतीचा ठसा उमटलेला दिसतो. उत्तर पहा. आग्नेय आशियातील इतर देशांमध्ये भारतीय वंशाच्या लोकांची छोटी राज्ये उदयाला आली होती. या राज्यामुळे भारतीय संस्कृतीचा प्रसार आग्नेय आशियामध्ये होत राहिला. आग्नेय आशियात कला आणि सांस्कृतिक जीवन यांचा भारतीय संस्कृतीचा ठसा उमटलेला दिसतो. आकडा दोन, चीनमध्ये बौद्ध धर्माच्या प्रसाराला चालना मिळाली. उत्तर, इसवी सनाच्या पहिल्या शतकातील चीनी सम्राट मिंग यांच्या आमंत्रणावरून धर्मरक्षक आणि कश्यप मातंग हे बौद्ध भिक्खू चीनमध्ये गेले. त्यांनी अनेक भारतीय बौद्ध ग्रंथाचे चीनी भाषेत रूपांतर केले. त्यानंतर चीनमधील बौद्ध धर्माच्या प्रसाराला चालना मिळाली. पुढील प्रश्न, तुम्ही काय कराल? तुमच्या आवडत्या छंदाला चालना मिळाली तर तुम्ही काय कराल? याचं उत्तर तुम्ही तुमच्या पद्धतीने लिहायचं आहे. उदाहरणासाठी मी एक उत्तर देतोय, पहा. माझा आवडता छंद वस्तूंचा संग्रह करणे आहे. या छंदाला चालना मिळाली तर मी माझ्या घरात एक छोटेसे वस्तू संग्रहालय तयार करेन. ते पूर्ण झाल्यावर शाळेतील स्नेहसंमेलनात त्या वस्तूचे प्रदर्शन भरवेन. अशा पद्धतीने तुमचा जो छंद आहे त्यासाठी तुम्ही काय कराल ते तुम्ही या ठिकाणी लिहायचं आहे. आपण पुढील प्रश्न पाहूया. चित्रवर्णन करा.
आपल्या पाठातील अफगाणिस्तानमधील हड्डा येथील स्तूपावरच्या गांधार शैलीच्या शिल्पांचे निरीक्षण करून चित्रवर्णन करा. या ठिकाणी तुम्ही हड्डा येथील गांधार शैलीचं शिल्प पाहताय, याचं वर्णन पहा. अफगाणिस्तानमधील हड्डा येथील स्तूपावरच्या गांधार शैलीतील मूर्तीची चेहरेपट्टी ग्रीक चेहरेपट्टीशी मिळती जुळती आहे. या शिल्पावरील चित्रामध्ये ग्रीक लोकांचा पोशाख आहे, तसेच अफोरा म्हणजे एक प्रकारचा कुंभ व तेथील काही लोकांच्या हातात वाद्ये दिसत आहेत. पुढील प्रश्न, अधिक माहिती मिळवा. या ठिकाणी आकडा एक गांधार शैली आणि आकडा दोन रेशीम मार्ग. या ठिकाणी आपण गांधार शैलीची माहिती पाहूया. ग्रीक मूर्तिकलेच्या प्रभावातून कुशाण काळात भारतामध्ये एका नव्या कलाशैलीचा उदय झाला आहे, त्याला गांधार कला असे म्हणतात. गांधार कलाशैलीत प्रामुख्याने गौतम बुद्धांच्या मूर्ती घडवल्या गेल्या. या मूर्ती प्रामुख्याने अफगाणिस्तानातील गांधार प्रदेशात सापडल्या, म्हणून त्या शैलीस गांधार शैली असे म्हटले जाते. या शैलीतील मूर्तीची चेहरेपट्टी ग्रीक चेहरेपट्टीशी मिळती जुळती आहे. तसेच गांधार कला कलेतील ग्रीक शैलीत रोमन शैलीच्या छटाही दिसतात. गांधार शिल्पशैलीला इंडो ग्रीक, ग्रीको बुद्धिस्ट आणि इंडो हेलेनिक अशीही नावे दिली गेली आहेत. आपण आकडा दोन पाहूया, रेशीम मार्ग. चीनमध्ये तयार होणाऱ्या रेशमी कापडाला भारतात चिनांशुक असे नाव होते. चिनांशुक भारतात मोठी मागणी होती. प्राचीन भारतातील व्यापारी हे चिनांशुक पश्चिमेकडील देशांमध्ये पाठवत असत. हा व्यापार खुशकीच्या मार्गाने होत असे, त्या मार्गाला रेशीम मार्ग असे म्हणतात. भारतातील काही प्राचीन स्थळे या रेशीम मार्गाशी जोडलेली होती. पुढील प्रश्न पाहूया. पाठात उल्लेख केलेले आग्नेय आशियातील देश नकाशा आराखड्यात दाखवा. या ठिकाणी आपण नकाशामध्ये हे देश दाखवतोय पहा. म्यानमार, लाल रंगाने गोल केलेले देश पहा. पहिला आहे म्यानमार, दुसरा आहे थायलंड, कंबोडिया आणि इंडोनेशिया. अशा पद्धतीने या ठिकाणी हा स्वाध्याय संपलेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. आपण नंतर भेटूया. धन्यवाद.